सर्वप्रथम तुम्हाला राज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा फक्त शिवराज्याभिषेक दिन नव्हे, तर हा खरं तर हिंदुस्थानचा पहिला स्वातंत्र्य दिन आहे. हिंदुस्थानवर परकीय आक्रमकांनी जी आक्रमणे केली त्याच्यातून भारत पहिल्यांदा या दिवशी स्वतंत्र झाला आणि मग आमच्याच नाकर्तेपणामुळं तो पुन्हा इंग्रजांच्या जबड्यात जाऊन अडकला. हा सगळा भारताचा खरा इतिहास आहे. पण महाराष्ट्रात इतिहास आणि इतिहासातून निर्माण होणारे वाद हे काही जुने नाहीत. नवे नवे वाद दरवर्षी निर्माण होतच राहतात. बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही जेव्हा जेव्हा राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं किंवा इतर वेळेला राज्याभिषेक हा शब्द वापरतो त्यावेळेला काही लोक कमेंटमध्ये येऊन सांगून जातात की सर राज्याभिषेक म्हणू नका, राजाभिषेक म्हणा. अशा प्रकारची चर्चा इंटरनेटवर देखील खूप ठिकाणी दिसत असते की राज्याभिषेक हा चुकीचा शब्द आहे आणि राजाभिषेक हा कसा बरोबर शब्द आहे. त्यामुळे आजच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं याच एका तर्कहीन गोष्टीचा निकाल लावूया आणि आजचा राज्याभिषेक साजरा करूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. खरं तर जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हापर्यंत म्हणजे मागच्या साडेचारशे वर्षांपर्यंत हिंदूंचा राज्याभिषेक नावाची गोष्ट महाराष्ट्रात झालीच नव्हती. महाराष्ट्रात देवगिरीच्या यादवांच्या पतनानंतर कंटिन्युअसली हिंदू लोक फक्त परकीयांचे चाकर म्हणूनच काम करत गेले. जरी ते स्वतःला राजे म्हणवत असले तरी ते इस्लामी आक्रमकांच्या दारातले सरदार होते. भारताचा विचार केला तर गुप्त राजवंशाच्या काळात राज्याभिषेक झाले असतील, त्यानंतर पुन्हा राज्याभिषेक नावाची गोष्ट भारतात कधीच झाली नाही. सर्वप्रथम जे लोक म्हणतात की राज्याभिषेक हा चुकीचा शब्द असून राजाभिषेक हा बरोबर शब्द आहे, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया. त्यांच्याकडे पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा असा तर्क असतो की अभिषेक राजाला केला जातो म्हणून राजाभिषेक. जसं दुधाने अभिषेक केला तर दुग्धाभिषेक म्हटलं जातं, पाण्याने अभिषेक केला तर जलाभिषेक म्हटलं जातं, तसंच ते सुद्धा आहे असं त्यांचं म्हणणं. आणि ते असंही म्हणतात की स्वतः गागाभट्टांनी जर राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ लिहिलाय त्याचं नाव देखील राजाभिषेक प्रयोग असंच त्यांनी दिलंय. संपूर्ण राज्य घेऊन एखाद्याला अभिषेक कसा घालता येईल, त्यामुळं अभिषेक राजाला घातला जातो म्हणून या अभिषेकाला राजाभिषेक असंच म्हटलं पाहिजे असं या लोकांचं मत असतं. आता याचं उत्तर दोन तीन पद्धतीनं पाहूया. एक पहिल्यांदा पाहूया व्याकरणाच्या नियमानुसार राजाभिषेक बरोबर आहे की राज्याभिषेक. दुसरं बघूया तर्काच्या आधारावर दोन्हीपैकी काय बरोबर आहे. आणि तिसरं बघूया स्वतः shivajimaharaj नक्की दोन्हीपैकी कुठला शब्द वापरायचे, कारण महाराजांचा स्वतःचाच जर अभिषेक झाला असेल तर महाराज त्याचा उल्लेख करताना राजाभिषेक असा करत असतील की राज्याभिषेक असा करत असतील ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि तिथे या प्रकरणाचा कंप्लीट निकालच लागतो. आता व्याकरणाच्या दृष्टीनं पाहिलं तर जेव्हा दोन शब्दांची संधी होते त्यावेळी दुसरा शब्द जर अ किंवा आने सुरू होत असेल तर संधी झाल्यानंतर पुढचा शब्दाच्या जागी य येतं. जसं गिरी आरोहणचं गिर्यारोहण होतं, जसं स्थिती अंतरचं स्थित्यंतर होतं, तसं राजा अभिषेक असं जरी पकडलं तरी राज्याभिषेक असा शब्द तयार होतो. दुसरी गोष्ट म्हणजे जलाभिषेकात जल किंवा दुग्धाभिषेकात दूध ही सामग्री असते, तसं राजाभिषेकात म्हणाल तर मग राजा ही सामग्री ठरेल, पण संपूर्ण राज्य ही सामग्री म्हणून राजाचा अभिषेक केला तर तो मग राज्याभिषेक होईल, कारण मग तिथं राज्य ही सामग्री होईल. म्हणून राज्याचा प्रमुख होण्यासाठी केलेला विधी म्हणजेच राज्याभिषेक असं तर्काच्या आधारावर आपण म्हणू शकतो. मूळ वाल्मिकी रामायणातले काही श्लोक जर पाहिले तर त्यामध्ये देखील रामाच्या राज्याभिषेकाचा जेव्हा संदर्भ येतो तेव्हा त्यात राज्याभिषेक यौवराज्ये अभिषिंच असा उल्लेख येतो. म्हणजे दोन तीन वेळा राज्याभिषेक असाच उल्लेख येतो, जे रामायण मूळ संस्कृतात आहे. त्यामुळं राज्याभिषेक हा परंपरागतरित्या वापरला जात असलेला शब्दच योग्य आहे असं आपल्याला वाटतं. आता या ठिकाणी मग सर्वात शेवटी आपण याचा पुरावा पाहू की छत्रपती shivajimaharaj काय म्हणायचे. वासी बेंद्रेंनी संपादित केलेल्या राज्याभिषेक प्रयोग या गागाभट्ट यांच्या ग्रंथात देखील राज्याभिषेक असाच शब्द आलाय. तो काही ठिकाणी राजाभिषेक, काही ठिकाणी राज्याभिषेक असा दिसतो. ती प्रिंटिंग मिस्टेक असू शकते किंवा ती त्या ज्यानं संदर्भ लावलाय त्याची चूक असू शकते. पण स्वतः shivajimaharajांच्या राज्याभिषेकानंतर महाराजांनी जो राज्याभिषेक शक चालू केला त्याचा उल्लेख महाराज प्रत्येक पत्रामध्ये पत्राची तारीख लिहिताना करत असत. त्यामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक असा शब्द वापरलेला आहे. महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी राज्याभिषेक शक चालू केला हे तर आपणाला माहितीच आहे. आजच्या दिवशी तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक शकाची सुरुवात होईल. महाराजांनी जो अभिषेक केला तो जर राजाभिषेक असता तर महाराजांनी राजाभिषेक शक असाच शब्द वापरला असता. महाराजांनी राज्याभिषेक शक असा शब्द वापरला याचा अर्थ महाराजांचा जो अभिषेक झाला तो राज्याभिषेक होता. आता वर सांगितलेले सगळे तर्क, व्याकरणाचे नियम आणि इतर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकाच गोष्टीला जर प्रमाण मानायचं तर ते छत्रपती शिवरायांच्या पत्राला प्रमाण मानलं पाहिजे. याच्याबद्दल मग कुठल्या इतिहासकारांना काय वाटतं किंवा त्यांनी काय तर्क दिलेत या गोष्टींना काही किंमत राहत नाही. जे महाराज म्हणतात ते फायनल, म्हणूनच राज्याभिषेक हाच शब्द योग्य आहे असं आमचंही मत आहे. याशिवाय पुढे जाऊन मी असं सांगेन की राजाभिषेक आणि राज्याभिषेक अशा गोष्टींमध्ये वाद करत बसण्यात देखील काही अर्थ नाही. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा होता की प्रत्येक वर्षी राज्याभिषेकाच्या वेळेला लोक विनाकारण शब्दासाठी आग्रह धरतात की राजाभिषेकच म्हणा किंवा हेच बरोबर आहे असं त्यांचं ठाम मत असतं. आम्हाला असं वाटतं की जो सोहळा इतका महत्त्वाचा होता त्या सोहळ्याचं पावित्र्य, त्या सोहळ्याचं भारताच्या इतिहासातलं, जगाच्या इतिहासातलं स्थान या गोष्टींच्यावर आपण चर्चा करतच नाही. उलट आपण त्या शब्दाच्या व्याकरणावर इतकं डोकं लावत बसतो, त्यामुळं या सगळ्या गोष्टीचं महत्त्वच कमी होऊन जातं.
त्यामुळे आम्ही असं ठरवलं की याचा थोडासा अभ्यास करू आणि काही पुस्तकांमधून मिळालेली माहिती, इंटरनेटवर अनेक ठिकाणी मिळालेली माहिती आणि इंटरनेटवर विशेषतः इतिहासाच्या पाऊलखुणा नावाचा जो ग्रुप आहे फेसबुकवर, त्यावर कौस्तुभ कस्तुरी आणि इतर काही तरुण इतिहासकारांनी दिलेली माहिती, त्याच्या आधारे आम्ही एक अननेसेसरी वादाचा निकाल लावायचा प्रयत्न आज केलाय. या विषयावर तुमचं काय मत असेल ते कमेंट्समध्ये जरूर लिहा. तुम्हाला अजून काही वेगळं माहिती असेल, तुमच्याकडे काही अजून वेगळे पुरावे असतील, ते विरोधातले असले तरीही ते कमेंट्समध्ये लिहा, त्याची आपण जरूर चर्चा करू. चर्चा करायला आपण नेहमी तयार आहोत. चर्चा फक्त सभ्य भाषेत व्हावी आणि आपण म्हणू तीच पूर्व दिशा अशा पद्धतीने नसावी जशी ती काही लोक करत असतात. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.